नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीला मकर संक्रांतीमध्ये उपयोगी येतील अशा मकरसंक्रांती स्पेशल किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. टिप नंबर एक, मकरसंक्रांती स्पेशल आपण बाजरीची भाकरी बनवत असतो, पण जर तुम्ही नवीन भाकरी बनवायला शिकत असाल तर बाजरी किंवा मक्याची भाकरी बनवताना भाकरीला प्लास्टिकमध्ये घालून लाटा, यामुळे भाकरी अजिबात तुटत नाही. तर ज्या नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुली आहेत त्यांना बाजरीची भाकरी किंवा मक्याची भाकरी करताना ती अजिबात अशी व्यवस्थित लाटता येत नाही, ती तुटते किंवा चिरते. त्यांनी ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर दोन, मकरसंक्रांती स्पेशल आपण भोगीची भाजी बनवत असतो. तर ही भोगीची भाजी बनवताना तुम्ही त्यात ताजा कुटलेला आलं लसूण खोबरं याची पेस्ट घालावी, यामुळे भोगीची भाजी खूपच चवदार अशी लागते. तसेच त्यात घरी बनवलेलं काळं तिखट पण घालावं, यामुळे भोगीच्या भाजीची चव अप्रतिम अशी लागते. तर भोगीची भाजी अधिक टेस्टी लागण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. या भाजीला प्रत्येक भागामध्ये वेगवेगळं म्हणतात, तर आमच्याकडे याला आम्ही भोगीची भाजी म्हणतो. तुम्ही काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे माझ्या प्रत्येक सुगरणीसाठी. टीप नंबर तीन, भोगीची भाजी बनवताना त्यात आपण ऊस, बोर, पेरू, गाजर व वेगवेगळ्या फळभाज्या व पालेभाज्या तसेच हरभऱ्याचे दाणे व हुरडा यामध्ये घालत असतो. त्यामुळे भोगीची भाजी बनवताना त्यात तिखटाचे प्रमाण हे थोडेसे जास्त म्हणजेच थोडेसे उचलून टाकावे, यामुळे भोगीची भाजी खूपच चवदार अशी लागते. तर भोगीची भाजी बनवताना मी सांगितलेल्या पद्धतीनं तुम्ही नक्की बनवून ट्राय करा व कशी झाली भोगीची भाजी ते मला कमेंट करून पण सांगायला अजिबात विसरू नका. पुढील टीप आहे माझ्या आजीच्या आठवणीतली. माझ्या आजीने ज्याप्रमाणे मला शिकवले आहे ती तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. टीप नंबर तीन, भोगीची भाजी बनवताना त्यात आपण जो हुरडा व ओल्या हरभऱ्याचे दाणे हे हलकेसे भाजून त्यामध्ये घालावे व नंतर ते अर्धबोबडे मिक्सरला वाटून ते भाजीमध्ये घालावे. तर मिक्सरला वाटताना ते थोडेसे जाडसरच ठेवा, जास्त पण बारीक करू नका, यामुळे भोगीची भाजी खूपच अशी चवदार लागते. तर माझ्या आजीच्या आठवणीतली ही टीप मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यासाठी तुम्ही एक लाईक नक्की करा. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर चार, गुळाची पोळी किंवा दशमी बनवण्यासाठी कणिक मळताना त्यात कणकेत एक चमचा बेसन पीठ घाला, यामुळे गुळाची पोळी अजून चविष्ट अशी होईल. तर गुळाची पोळी बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा.
प्रत्येक महिलेला साडी घालायला आवडते. टीप नंबर पाच, साड्या खरेदी करताना ज्या साड्या आपल्याला सूट होतील अशाच कलरच्या साड्या घ्याव्यात, म्हणजेच त्याचा वापर होतो. नाहीतर या साड्या घेऊन आपण फक्त कपाटच आपलं त्या साड्या सांभाळतात आणि आपले पैसे पण यामुळे वाया जातात. त्यामुळे जर तुम्ही मकर संक्रांतीसाठी साडी खरेदी करणार असाल तर ही टीप नक्की फॉलो करा. प्रत्येक सुगरणीसाठी अत्यंत खास व उपयुक्त ही टीप आहे. टीप नंबर सहा, मकरसंक्रात स्पेशल तिळगुळाची पोळी बनवताना पोळ्या जाड किंवा फार पातळ लाटू नयेत. जास्त पातळ लाटल्या तर आतील सारण तव्याला चिटकण्याची शक्यता असते. त्यामुळे तिळगुळाची पोळी बनवताना ही टीप नक्की ट्राय करा. अतिशय खास पुढील टीप आहे, आपण नेहमीच इडली व डोसा बनवत असतो. टीप नंबर सात, इडली व डोसा करताना ते छान हलके व जाळीदार असे होण्यासाठी डाळ व तांदूळ मिक्सरमध्ये बारीक करताना त्यात थोडे पोहे भिजवून यामध्ये टाकावे. पोह्यामुळे इडली व डोसा छान हलका व जाळीदार असा होतो. तर इडली व डोसा करताना ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. मकर संक्रांतीसाठी आपण भोगीची भाजी तर नेहमी बनवत असतो, पण ही भोगीची भाजी अधिक तर्रीबाज होण्यासाठी टीप नंबर आठ, मकरसंक्रात स्पेशल भोगीची भाजी बनवताना भाजीला तर्री व लाल तवंग येण्यासाठी तेलात तिखट भाजावे. यामुळे भाजीला छान अशी तर्री व लाल तवंग येतो. तर मकरसंक्रांती स्पेशल भोगीची भाजी बनवताना ही टीप नक्की ट्राय करा. यामुळे सुगरण म्हणून तुमचं कौतुक नक्कीच होणार आहे. टीप नंबर नऊ, जर तुम्हाला भात बनवताना तो मोकळा मोकळा सुटसुटीत असा व्हावा असे वाटत असेल तर भात नेहमी पातेल्यात झाकणाशिवाय शिजवा. शक्यतो कुकरचा वापर न करता भात शिजवा. तर भात बनवताना तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. प्रत्येक गृहिणींसाठी अत्यंत साधी सोपी पण अत्यंत महत्त्वाची पुढील टीप आहे टीप नंबर दहा, सकाळच्या घाई गडबडीत कट केलेली वांगी व बटाट्याच्या फोडी चिरल्यानंतर लगेच पाण्यामध्ये टाकाव्या. यामुळे त्या अजिबात काळ्या पडत नाहीत. तर तुम्ही पण सकाळच्या घाई गडबडीत भाजीसाठी वांगी बटाटे चिरत असताना ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर अकरा, कोणतीही रस्सा भाजी घट्ट व दाटसर होण्याकरिता त्यात थोडे मुरमुरे भाजून मिक्सरला बारीक करून त्याची पूड करून ती रस्सा भाजीला टाकल्यास भाजी छान घट्ट अशी होते व चवीला पण ही भाजी खूप छान टेस्टी अशी लागते. कोणत्याही रस्सा भाजीला घट्टपणा व दाटसरपणा येण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा.
पुढील टीप आहे टीप नंबर बारा. दह्याला चांगला सुगंध येण्यासाठी दही विरजण घालताना त्यात दोन ते तीन कढीपत्त्याची पाने त्यामध्ये टाकावी. यामुळे दही छान विरजले जाते व त्याचा सुगंध किंवा वास पण छान येतो. तर दही विरजण घालत असताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर तेरा. जर तुमच्या पण घरात जास्त प्रमाणात मुंग्या निघत असतील तर मुंग्याच्या बिळाजवळ काकडीची साल ठेवावी. यामुळे मुंग्या नष्ट होतील. तर तुमच्या पण घरामध्ये जास्त प्रमाणात जर मुंग्या निघत असतील किंवा येत असतील तर ही टीप नक्की फॉलो करा. प्रत्येक महिलेला उपयोगी येईल अशी अत्यंत खास पुढील टीप आहे टीप नंबर चौदा. कोणत्याही महागड्या साड्या परत परत धुवू नयेत. अनेकदा घालून खरंच जर साडी खराब झाली असेल तरच साडी धुवावी. जास्त धुतल्याने साड्या खराब होतात आणि साड्यांची शायनिंग देखील यामुळे कमी होते. तुमच्या पण महागड्या साड्यांची शायनिंग व त्या साड्या व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टीप नंबर पंधरा. केस काळे व मजबूत राहण्यासाठी थोडीशी मेथी पावडर एरंडेल तेलमध्ये मिक्स करून केसाच्या मुळाशी लावाव्या. यामुळे केस मजबूत होतात. तर तुमचे पण केस मजबूत राहण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर सोळा. आपण कोबीची भाजी बनवत असतो. कोबी शिजवताना त्यात थोडे विनेगर घालावे. यामुळे भाजीला छान रंग येतो. तर कोबीची भाजी बनवताना तुम्ही ही टीप नक्की फॉलो करा. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.